घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की इथे मात्र सुमित्रा जानकीशी वाद घालू लागते की मला तुझ्याकडनं ही अपेक्षाच नव्हती, तू हे खूपच चुकीचं वागले आहे, पहिले कशी होती आणि आता कशी वागते आहे, असं अनेक गोष्टीवरती बोलू लागते. इकडे मात्र जानकी तिला औषधं देते पण ती औषधं घेत नाही. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे पाणी घेऊन येते आणि ती म्हणते, मी तुमची औषधं शोधत होती पण भेटले नाही, अरे इथे आहे का, हे घे औषधं आणि पाणी पण पिऊन घ्या. तेवढ्यात मात्र लगेचच सुमित्रा तिच्या हातनं औषध घेते आणि हे बघून जानकीला खूप आश्चर्य वाटतं आणि मुद्दामूनच ऐश्वर्या पाण्याचा ग्लास जो जानकीने आणला होता तो लोटून देते आणि हे जानकीच्या लक्षात येतं, मात्र सुमित्राच्या लक्षात येत नाही. लगेचच ऐश्वर्या म्हणते, थांबा मी पुसून घेते. तर लगेच सुमित्रा तिला म्हणते, काही नको, जानकी आहे ना ती पुसेल. आणि असं म्हणून जानकी कपडा आणून ते पुसू लागते. जाताना सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, माझ्या औषधाची आणि बाकी सगळी जबाबदारी तू घे ऐश्वर्या, असं म्हणून तिथून निघून जाते. ती गेल्यावर मात्र ऐश्वर्या तिथे सोफ्यावर बसते आणि जानकीला सुनवते, आठवतं ना कॉफीचा मग तुटल्यावर कसं मला सगळं साफ करायला लावलं होतं. इकडे मात्र जानकी ऐश्वर्या किचनमध्ये असताना गुलाब अचानक बोलवायला येतो की जानकी वहिनी चला बाहेर, झाडांना खूप बुरशी लागली आहे, म्हणून तो जानकी वहिनींना बाहेर झाडं दाखवायला घेऊन जातो. त्यावर मात्र इकडे तो म्हणतो की मी सारंग भाऊंना विचारून याच्यावर औषध पाणी करतो. दुसरीकडे ऐश्वर्या त्या गोष्टीचा फायदा घेते आणि पातीला जोरात खाली आपटते आणि आरडाओरडा करू लागते. तिचा आवाज ऐकून सुमित्रा आणि जानकी लगेचच सोबत गुलाबसुद्धा किचनमध्ये जातं. तर सुमित्रा गुलाबला काम कर असं म्हणून ओरडून तिथून घालवते. त्यानंतर कसं काय झालं विचारू लागते. तर तेव्हा ती सांगू लागते की पातेलं गरम होतं आणि गॅस चालू होता, त्यामुळे मला माहीत नव्हतं तुम्हाला चहा बनवायला म्हणून मी आले आणि हात लावला. तर लगेचच सुमित्रा पुन्हा जानकीला ओरडते, तुला झालंय तरी काय, हे सगळं काम मुद्दामून करते आहे. तर तेव्हा जानकी म्हणते, हो मी पातेलं ठेवलं होतं पण मी गॅस नव्हता चालू केला. तर मात्र हात दाखवायला ती कोणालाही तयार नसते, कारण तिला चटकाच बसलेला नसतो. आणि तिथनं ती म्हणते मी जाते आणि रूममध्ये गेल्यावर मात्र स्वतःच्या हाताला फेविकॉल लावते, त्यावर लिपस्टिक वगैरे लावते आणि हात जखमी झाला आहे असं ती दाखवते. इकडे तिच्या वडिलांना फोन करून ती सगळा प्लॅन समजून सांगते आणि त्यांना इथे बोलून घेते. दुसरीकडे जानकी ऋषिकेश एकमेकांशी बोलतात तेव्हा जानकी सगळा प्रकार ऋषिकेशला सांगते की नक्की काय घडतं आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो मी आईसोबत जाऊन बोलतो, परंतु आता जानकी त्याला अडवते. इतक्यातच हॉलमध्ये सगळेजण बसलेले असतात आणि ऐश्वर्याच्या हातावर जे काही लागलेलं असतं ते सारंग त्याच्यावर फुंकल घालण्याचा प्रयत्न करतो. इकडे मात्र तेवढ्यातच ऐश्वर्याचे वडील येतात आणि त्यांचा आवाज ऐकून आता सगळेजण खूपच घाबरतात. आणि त्यानंतर मात्र तिचे वडील आल्यानंतर सगळ्यांना नमस्कार करतात आणि कसे आहेत काय आहेत असं सगळे विचारपूस करू लागतात. दुसरीकडे त्यांनी आणलेला मिठाईचा बॉक्स त्यांच्या लेकीच्या हातात देतात आणि काय कसं चाललं आहे, आमची लेक तुम्हाला त्रास तर देत नाही ना? तर त्यावर सारंग म्हणतो नाही नाही, उलट त्या आमच्या घरच्या आता सगळ्यांच्या फेवरेट झालेल्या आहे, असं म्हणून ते मिठाईचा बॉक्स ऐश्वर्याच्या हातात देतात. पण ऐश्वर्या एक हात पुढे करते आणि एक लपवते. त्यामुळे सयाजीराव जोरात म्हणतो, काय झालं तुझ्या हाताला, दाखव मला काय झालं, असं म्हणून तो मुद्दामून तिचा हात बघतो आणि हात बघितल्यावर आरडाओरडा करू लागतो आणि काय झालं आहे माझ्या मुलीला हे तुम्ही सांगत नाहीये, तुमच्यासमोर ती सांगणार नाही, चल रूममध्ये चल आणि मला सगळं सांग, असं म्हणून तो ऐश्वर्याला ओढतच रूममध्ये घेऊन जातो. इकडे मात्र तो तिला रूममध्ये घेऊन गेल्यावर सुमित्रा पुन्हा जानकीला सुनावते. त्यानंतर मात्र आता नानासुद्धा काही बोलू शकत नाही आणि तिथे उभी असलेला ऋषिकेश याला सुद्धा वाईट वाटतं, परंतु तो बोलायचा प्रयत्न करतो. तेवढ्यात सुमित्रा त्याला ऐकवते, तू शांत राहा, तुझ्या बायकोची बाजू अजिबात घेऊ नको, असं म्हणून त्याला गप्प करते. इकडे मात्र तोही गप्प राहतो. त्यानंतर नाना ओरडतात की बस झाले तुमचे हे वाद, थांबवा. इकडे रूममध्ये आल्यावर मात्र दोघंही बोलू लागतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की बघा ना मी कसं केलं आहे. तर तेव्हा ते म्हणता बाकी सगळं ठीक आहे, पण सगळ्यांना तू हात कसा दाखवला? तेव्हा ती सांगू लागते की मी हातावर अशा प्रकारे जखम केली. तेवढ्यात सारंग त्यांना समजवायला रूममध्ये येतो आणि त्यावर ते म्हणतात हे बघा माझ्या मुलीला मी तुमच्या भरोश्यावर इथं सोडलं आहे आणि ही तुमची जबाबदारी आहे, असं म्हणून तो तिला घेऊन हॉलमध्ये येतो आणि सगळ्यांना सांगतो की तिने सांगितलं आहे मला हे चुकून झालं आहे, पण ऋषिकेशराव तुमच्या भरोश्यावर मी माझ्या मुलीला पाठवलं होतं आणि जर कुंपणच शेत खात असेल तर काय फायदा, आणि आता चुकून झालं होतं म्हणून मी सोडून देतो, पण आता मी बारीक लक्ष ठेवल. तर त्यावर ऋषिकेशसुद्धा त्यांना सुनावतो, हो बरोबर आहे सयाजी काका, बारीक लक्ष ठेवाच तुम्ही, पण सगळीकडेच ठेवा, असं तो त्यांना सुनावतो. तेव्हा मात्र आता सयाजीसुद्धा तिथनं नमस्कार करून सगळ्यांना निघून जातो. दुसरीकडे ऐश्वर्या पुन्हा देवाजवळ बसून नाटक करते की मी खरंच किती चांगलं वागण्याचा प्रयत्न करते, जानकी वहिनींचं सगळं ऐकते, पण असं काय घडतं माझ्याकडनं की त्यांना माझं काम पटत नाही. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि तिच्या डोक्यावर हात ठेवते. मात्र ऐश्वर्याने पहिलेच बघितलेलं असतं की सुमित्रा तिच्या मागे उभी असते. हे सगळं बघून सारंगला मात्र खूप आनंद होतो. इकडे आता जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि तिच्यासमोर तो बोर्ड आलेला असतो म्हणून सगळं सत्य आलेलं असतं. तो डस्टर फेकून ती ऐश्वर्याला मारते, तर ऐश्वर्या उजव्या हाताने तो डस्टर पकडते. तर त्यामुळे जानकी तिला म्हणते काय गं उजव्या हाताने पकडलं ना, डावा हात कुठं आहे, असं म्हणून तिचा हात पकडते. तेव्हा ती आरडाओरडा करते. तर जानकी म्हणते ओरड अजून, आणि त्यावर चिकटलेला फेविकॉल काढून ती ऐश्वर्याच्या हातात देते. हे सगळी नाटकं माझ्यासमोर करायची नाही आणि तुझा हा चेहरा मी लवकरच घरच्यांसमोर आणेल, असं मात्र ती ऐश्वर्याला सुनावते. तेव्हा ऐश्वर्या पण म्हणते हो केलं मी सगळं, आणि तुम्ही काय म्हटल्या होत्या ही माळ एक परिवार आहे, बघा आता मी ही माळ आणि यातले सदस्य कसे तोडून टाकते, असं म्हणून ती जोरातच ती माळ तोडते आणि त्यातले मणी खाली पडणार इतक्यातच जानकी ते सगळे मणी आपल्या पदरात बांधून घेते आणि तिला सुनावते की मी सुद्धा असं होऊ देणार नाही हेही लक्षात ठेव. इकडे मात्र जानकी पुन्हा घडलेला सगळा प्रकार ऋषिकेशला सांगते. तर ऋषिकेश म्हणतो आत्ता आई नानांशी बोलूया. तर जानकी सगळं सांगते की मी गेले होते आईंशी बोलायला, परंतु आईंच्या डोळ्यावर तिने अशी काही पट्टी बांधली आहे ना की आई आता अजिबातच आपलं ऐकायला तयार नाही. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या पुन्हा आईंचं मन कसं वळवत होते हे सगळं ती ऋषिकेशला सांगत असते. आता ऋषिकेशला सुद्धा सगळं लक्षात येतं आणि तो म्हणतो बरोबर आहे, शेवटी ती सयाजी काकांची मुलगी आहे आणि ती घरभेदी असणारच. पुढील भागात आपण बघणार आहोत की सगळेजण गणपतीच्या मखराची तयारी करतात तेव्हा ती म्हणते हे काय घाण मागवले आहे घरामध्ये. तेव्हा सुमित्राला फारच विचित्र वाटतं. तेव्हा ती म्हणते अगं हे मखर बनवायचं आहे गणपतीचं. तर तेव्हा ती म्हणते मग मी आत्ता ऑनलाईन ऑर्डर करते ना छान असं सुंदर. तर तेव्हा जानकी तिला म्हणते नाही, आम्ही हे सगळं घरातच बनवतो आणि घरातल्याच गोष्टी आम्हाला आवडतात असं म्हणून ती तिला ऐकवते. दुसरीकडे सगळे घरातल्यांनी छान सुंदर असं मखर बनवलेलं असतं आणि ते बाहेर ठेवलेलं असतं. या गोष्टीचा फायदा घेऊन आता ऐश्वर्या त्यावर झाडाची कुंडी टाकते. तेवढ्यात मात्र ते मखर वाजतं आणि इकडे जानकी ऐश्वर्याला सुनवते, बघ ना कोणीतरी अचानक वरनं कुंडी टाकली पण ती चुकून पडली नसेल गं, मला माहीत आहे ती ना कोणीतरी फेकलीच असणार, पण बरं झालं ना मी आधीच ते मखर आतमध्ये उचलून ठेवलं. तसंच आहे, मी सगळी काळजी आधीच घेत असते आणि मी माझं घर काही तुटू देणार नाही असं मात्र ती ऐश्वर्याला सुनवते आणि ऐश्वर्यासुद्धा तिच्या पुढे आता काही बोलू शकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.